Jai Bhim.
Jai Bhim.
Republican Party of India Uttar Maharashtra अध्यक्ष शशिकांत दारोळे तसेच महारवतन हक्क सेवा प्रतिष्ठान महाराष्ट्र अध्यक्ष मी शशिकांत दारोळे आज आपल्या कार्यालयाशी संपर्क साधण्यासाठी सातारा या ठिकाणावरून मालन गुलाब कांबळे तसेच गुलाब जानू कांबळे हे दोघे पती पत्नी आपल्या कार्यालयास संपर्क साधलेला आहे. आता त्यांच्यावर आपण चर्चा करूया. त्यांची जी महारवतन जमीन आहे त्या महारवतन जमिनीवर आज रोजी जे अतिक्रमण झालेलं आहे त्या संदर्भामध्ये आपण त्यांची जी मुलाखत घेणार आहे, आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊया नक्की महारवतन जमिनी संदर्भामध्ये कशा प्रकारे जमिनीवर ताबे होतात आणि ज्या जमिनी आपल्या बळकवल्या जातात त्या कशा प्रकारे बळकवल्या जातात, त्या संदर्भामध्ये ते आपल्याकडे न्याय मागण्यासाठी आलेत. आपण त्यांच्यावर चर्चा करूया. जय भीम.
जय भीम.
हां, बोला कांबळे साहेब, काय आपला म्हणजे
तर मी गुलाब, माझं नाव गुलाब जानू कांबळे, राहणार पळशी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. याच्यामध्ये 2007मध्ये मी आजारी होतो आणि आजारी असताना माझ्या मंडळीनं, म्हणजे मला बोलता येत नव्हतं, माझ्या मंडळीनं की एक माणसाला विचारलं माझी जमीन आहे की बाबा मला 40,000 रुपये देतो का? तेव्हा तो म्हणला देतो, पण मला जमीन तुम्ही द्या. काय तर ही काय म्हणली की आता माझे मालक आजारी आहेत, काय माझे मालक आजारी आहेत, तर तुम्ही मला आत्ता थोडे पैसे द्या, मग नंतर आपण बघू. तर तो म्हणला 2 लाख रुपये तुम्हाला आम्ही देऊ, फक्त एवढेच बोलला. नंतर मी आजारी होतो भारती हॉस्पिटलला, तर मला काही कळलं नव्हतं. आणि नंतर आम्ही त्यांचे पैसे द्यायला गेलो तर तो काय वावर बी सोडाना आणि पैसेही घेतले माझ्याकडून आणि परत काय बोलत बी नाही तो. आणि आजपर्यंत त्यांनी माझा दावा दाखल केलेला आहे. आता म्हणतो वावर मला खरेदी दे, तुम्ही मला लिहून दिलेलं आहे. तर म्हणलं मी तुला लिहून कुठे दिलेलं आहे काय? मी आजारी होतो, फक्त तू माझी स्टाम्पवर सही घेतलेली आहेस, हां, आणि मला काय माहीत नव्हतं. तू नंतर मला मी लिहून घेतो, पण तू एखादं दोन काय लिहिलेले हे मला अद्यापही माहीत नाही. मग माझी मंडळी तुझ्याबरोबर होती, तर मंडळी म्हणली हे काय तुम्ही लिहिलं आहे? अरे मला फक्त लिहिलेलं आहे, मी काय करतो तुम्हाला? या मारवत जमिनी मी काय बळकावणार आहे का? आणि मला काय करायचं? हां, आता तो असं बोलल्यानंतर मग मला काय माहीत नाही. मग नंतर माझी मंडळी बोलली त्याला की तुमचे पैसे जे घेतलेले आहेत मी घेतलेले आहेत, माझ्या मालकाने घेतले नाहीत, ते तुमचे पैसे परत देते तुम्हाला मी. तर तो आज तागायत त्या वावरातून बाहेर निघाला. आता म्हणतो तुला मी अटक करीन, मी तुला अमुक करीन, मी तुला तमुक करीन, आणि त्या वावरातला बाहेर निघाला. आज जवळजवळ 2007पासून ते आता 24 सालापर्यंत, आणि त्याने आता दावा दाखल केला माझ्यावर. मला म्हणतो दाव्याला ये. आता मी साहेब दाव्याला कसं काय जाणार त्याच्या?
मी म्हणलं मी दावा करणार नाही, माझ्याकडे पैसे नाहीत, मी अपंग माणूस आहे, माझं खायचं वांदं आहे, मी काय करणार, कुठे जाणार आहे? तुम्हाला नोटीस देतोय, मला धमक्या देतोय, म्हणजे मी काय करणार आहे?
तर तुम्ही याच्या संदर्भामध्ये पोलीस प्रशासनाबरोबर काही संपर्क साधला? महसूल विभागातील काही तहसीलदार, प्रांताधिकारी यांच्याबरोबर चर्चा वगैरे केली का? यातली तक्रार दाखल केली की नाही आपण?
मी पोलीस स्टेशनला तक्रार केलेली आहे, माझ्याकडे ती त्यावेळेस आहे ना कंप्लीट केली. त्या माणूस म्हणलं वावराचा निघत नाही.
बरं. तुम्ही म्हणजे पैसे घेतले होते की त्यांच्याकडनं असं काही म्हणजे तुम्ही कागद वगैरे बनवून दिलेला का त्यांना?
कागद बनवून मी नाही दिलेला, फक्त सही घेतली आणि माझ्या मंडळीला घेऊन गेला तो.
बरं, म्हणजे फसवणूक ही त्यांनी भरगुड्यांनी जाणीवपूर्वक केलेली.
हां, फक्त माझी सही घेतलेली.
म्हणजे तुम्हाला हॉस्पिटल तुम्ही ज्यावेळेस सही घेतली त्यावेळेस तुम्ही कुठे होता?
मी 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 सही घेतली त्यावेळेस दवाखान्यात होतो.
ऍडमिट होतो की भारतीय हॉस्पिटलमध्ये?
हां, ॲडमिट भारती हॉस्पिटल.
तर जय भीमताई.
हं.
तर म्हणजे नक्की काय झालं होतं हे ज्यावेळेस ऍडमिट होते त्यावेळेस कशा प्रकारे काय घटना काय घडली?
ते घरामध्ये जास्त स्त्री झाले आणि त्यामुळे मी पैसे कुठेतरी शोधत होते.
बर. बर.
पण माझ्या मनात कधी नाही आलं वावरावर पैसे काढावं. पण त्याच्यानंतर मीच ह्यांना बोलले, ह्यांना बोलता पण येत नव्हतं. म्हणलं मी आपलं वावर आहे, त्याच्यावर काढू बाबा पैसे कोणाला तरी विचारू.
बर.
तर म्हणले बघ बाबा कोण देतंय का.
बर.
म्हणून हा शिवाजी भरगुडे
बर.
त्यांच्यापाशी मी गेले, तर ते म्हणले देतो मी, देतो म्हणल्याच्या नंतर ते काय म्हणले, मी 2 लाख रुपये देतो, 2 लाख रुपये देतो. मी पण घाबरलेली नवऱ्याला नेण्यासाठी मी आपले गेले आणि त्यांनी काय म्हणले देतो मी. त्यांनी काय केलं, मला 40,000 रुपये दिले आणि 40,000 रुपये दिले.
बर.
मी माझ्या मालकाला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेले भारती विद्यापीठला, तिथं ॲडमिट केलं. त्याच्यानंतर 8 दिवसांनी हा शिवाजी भरगुडे तिथे आला 2 स्टाम्प घेऊन आणि तो काय म्हणला माहिती आहे का, ह्याच्यावर फक्त तुम्ही सह्या करा दोघं नवरा बायको.
बर.
तर म्हणलं सह्या कशाच्या? तर म्हणलं अहो तुम्हाला आता 2-2.5 लाख रुपये द्यायच्यात ना मला. तर म्हणलं ह्याच्यावर तुम्ही सह्या करा. मग त्याच्यावर माझ्या मालकाने पण सही केली, मी पण ते बावरलेले, मी पण आपली सही केली. त्याच्यानंतर त्यांनी काय काय लिहून घेतलं ते माहिती नाही. आणि मी तिकडून आल्याच्या नंतर त्याचे त्याला पैसे द्यायला लागले आणि म्हणलं बाबा माझं वावर खाली कर. तर तो अद्यापही अजूनही वावर तो माझं खाली करा.
बर.
तर मी लय आता.
म्हणजे
आणि दुसरी गोष्ट अशी की तू काय करतो, वस्तीमध्ये येतो, येता जाता शिव्या पण देतो. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, गाडीने जर चालला तर असा रागा रागाने बघतो, गाड्या अशा वाकड्या तिकडे वळवतो, आमच्या मस्तीमध्ये सारखा येत असतो तो वरती तिथं.
बरं, म्हणजे तुम्हाला दादागिरी वगैरे करतो.
हां हा, दादागिरी म्हणजे कसं असं बोलत नाहीये, पण रागाने बघणं, गाडी अशी फिरवणं, सारखं तिथं चालणं असतं, इकडं तिकडं इकडं तिकडं सारखं असतंय ते.
बरं, मग आता तुम्ही तुमच्या जमिनीवर ताबा आता कुणाचा आहे सध्या?
त्याचाच ताबा आहे.
म्हणजे दादागिरीमध्ये केलेला ताबा आहे.
हा, त्याचाच ताबा आहे, तो वावरच खाली करत नाहीये.
बरं, मग आता म्हणजे सध्या तुमचं पालन पोषण काय आहे? सध्या तुमचा व्यवसाय काय आहे सध्या?
व्यवसाय काय आमचा आमचा त्याच्यावरच होतं सगळं पोट. आम्ही कोणी दिला, आम्ही कोणी खंडाला की ते खंडाचे पैसे आम्हाला भेटायचे 10,000, आमचं भागायचं त्यामध्ये.
बर.
कारण का माझं कोण करतं नाहीये, माझं सगळं शेतावर आहे ना. माझे मालक असे अपंग, मी बाई माणूस.
बर.
आणि लोकांनी आहे ना कुठं नाही सांगत सर, विनंती करते तुम्हाला मी, ह्या गोष्टीमुळे आमच्या अनेकांनी अत्याचारपणा केला, मी काहीच सांगू शकत नाही तुम्हाला. लय जणांनी अत्याचारपणा केला आणि आणि माझे मालक असे आजारी असताना तुम्हाला काही सांगू शकत नाही, पण हे वावर त्यांनी सोडावं म्हणून हीच विनंती आहे, दुसरं काय नाही.
तुम्ही म्हणजे कुठे तुमचा कागद वगैरे खरेदी विक्रीचा काही तुम्ही पुन्हा म्हणजे काही करून घेतला आहे की?
नाही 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 नाही, अजिबात नाही.
मग तुम्ही याची तक्रार जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये काही गेलेले की तहसीलदार यांना काही तक्रार वगैरे केली की नाही तुम्ही?
त्यांनी असं केलं, ते कागद नेले, आमच्या सह्या घेतल्या, ते कागद नेले आणि त्यांनी तिकडे काय लिहायचं ते लिहिलं सर. आणि नेमकं आम्ही दोघांनी केलं केलं त्यांनी. आणि मग ते वाचायला दिल्याच्या नंतर आम्ही गप्प झालो ना. त्याला म्हणलं, असं का तू कागद ठेवला एवढं आमच्या देखो तू लेखन केलंयस का, अशी मी त्याला बोलले. परत तो गावामध्ये काय सांगितलं त्यांनी, तो मेला बघा तो काय तो काय त्याचं नाव, बापू नाना. तो बापू नाना म्हणला, काय तुम्ही बोलताय, तुम्ही शिवाजी भरगुडेला म्हणला, शिवाजी भरगुडेने तुम्हाला 50 लाख रुपये दिलेत. मग मी त्याला वावरामध्ये घातलं, म्हणलं तू आम्हाला 50 लाख रुपये दिलेत, मग तू कोण असं बोलतोय? म्हणलं तू काय डंका पिटवतो जिकडं तिकडं, हा वावर पण खाली का तुम्हाला आम्ही काही इडबीड, ह्याला कोण विचारणार नाही ना, म्हणून ना अनेक आणि अनेक आमच्यावर आरोप करतोय.
बर.
हा.
तर तुम्ही म्हणजे यापुढे तुमची जमिनीमध्ये तुम्ही ताबा मिळवण्याचा प्रयत्न का नाही केला? तुम्ही जमिनीवर गेले का नाहीत तसे?
कसे जाणार, मालक माझे असे अपंग, मी बाई माणूस, काय करणार आम्ही सांगा मला तुम्ही.
मग तुम्ही पोलीस स्टेशनला याच्या संदर्भामध्ये सांगून केलेली आहे का?
हा, केली, कंप्लीट केली.
मग पोलीस प्रशासनाने आपल्याला काय सहकार्य केलेलं आहे?
काय नाही.
पोलीस प्रशासनाने सहकार्य केलंच नाही का?
काय त्याचा आमच्याकडे अर्ज आहे.
हा.
अर्ज केले कंप्लीट, त्याचा वार दिवस सगळं आहे.
तहसीलदार प्रांत यांनी काय तुमची सहकार्य म्हणजे तुमचा ताबा काढून देण्यासाठी प्रशासनाने कुठले सहकार्य केलेले नाही?
काय नाही केले त्यांनी. कोणीच काय केलं नाही. नाही.
तर आज रोजी आपण बघू शकतो गुलाबजानू कांबळे तसेच मालहन गुलाब कांबळे यांच्यावर आज पळशी गावातील शिवाजी तुकाराम भरगुडे या सवर्ण वर्गाच्या व्यक्तीने जाणीवपूर्वक महारवतन जमिनीवर ताबा मिळवलेला आहे व ताबा मिळवून आज रोजी हे दाम्पत्य पूर्ण म्हणजे गुलाबजानू कांबळे हे अपंग आहेत, तसेच मालन गुलाब कांबळे ह्या आज घरकाम करून या ठिकाणी म्हणजे वावरामध्ये शेती वगैरे करून आज रोजी पोट भरतात. परंतु जे पोलीस प्रशासन तसे प्रशासनातील महसूलचे जे काही अधिकारी आहेत यांच्या सगळ्यांच्या संगनमताने गुलाबजानू कांबळे यांच्यावर जो अन्याय केलेला आहे याला महसूलचे जे प्रशासक असतील, तहसीलदार, प्रांताधिकारी यांनी तात्काळ लक्ष देऊन गुलाबजानू कांबळे यांची जमीन लवकरात ताब्यात मिळवून द्यावी, अन्यथा आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने कारवाई करू. एवढं सांगतो, थांबतो. जय भीम, जय संविधान.